पाटलांचा जो पुरस्कार राज्यात दरवर्षी पाच दिल्या जातात, त्या पाच मध्ये माझं नाव होतं. खरं तर comrade विजय गाभणेंनी सांगितलं की पुरस्कारामुळे आम्ही फारसं भारावून जात नाही, कारण आमच्या पक्षामध्ये पुरस्काराला फारसं महत्वच नाहीये. तरीही सळसळता रक्त असल्यामुळे मी पहिला फोन त्यांनाच केला आणि त्यांना माझ्या शब्दातून विनंती केली की मला हा पुरस्कार घेऊ द्या. पण त्यांनी सांगितल्याप्रमाणे आमच्या पक्षामध्ये सगळ्या परवानग्या लागतात वरिष्ठांच्या. मग हे प्रोसेस चालली जवळपास पंधरा दिवस. बीडमधून अनेक फोन येत होते की मॅडम काय करायचं, तुमचं नाव फायनल झालेलं आहे. मग शेवटी परवानगी मिळाली, आनंदही झाला, जबाबदारी वाढल्याचंही भान, भान आलं. या ठिकाणी तेव्हापासून सलग निलंगेकर सरांचं म्हणजे आधीपासूनच की तुमचा सन्मान झाला पाहिजे, कारण जिल्ह्याच्या बाहेरचे लोक सन्मान करतात, परंतु हा सन्मान मग नांदेडमध्ये झाला पाहिजे, त्यांची तळमळ होती. परंतु चार तासाही कार्यक्रम रद्द करावा लागला, सतत पाऊस. मला आजही प्रश्न पडला की का सन्मानाच्या दिवशी पाऊस येतं, त्याचं उत्तर नाही मिळालं मला, ते निलंगेकर सर सांगतील. तर या ठिकाणी पुरस्कार हा महत्वाचा नसतो, परंतु आमच्यासारख्या छोट्या ग्राउंडला काम करणाऱ्यांना जेव्हा पुरस्कार मिळतो ते त्यांच्यासाठी पुरस्कार नसून पुढे काम करण्यासाठी पाठीवर दिलेली शाबासकीची थाप असं मी समजतो. खरं तर इथे फार बोलण्यासारखं आहे, परंतु पावसाच्या व्यथेमुळे मी बोलत नाही. परंतु माझं जे काही काम आहे खरं तर हे माझं एकटीचं काम नाही. हा पुरस्कार सुद्धा मी जिथं जाईल तिथं सांगते, माझ्यासोबत जे काम करतात, मग कष्टकरी असतील, कामगार असतील, सोबत काम करणारे सहकारी comrade असतील, या पुरस्काराचे खरे हकदार जर कोणी असतील तर महाराष्ट्राचा कष्टकरी समाज आहे असं मी प्रत्येक ठिकाणी गेल्यावर सांगत असते. आणि या ठिकाणी सुद्धा सांगताना मला आनंद होतो की गेल्या वर्षी राष्ट्रपती सन्मान आणि नंतर पुरस्कार आणि त्याच्यानंतर आताही सरांनी सांगितलं, मिसरवार सरांनी, एकतीस तारखेला परत एक कार्यक्रम आहे. कार्यक्रमात वेळ चालला एवढं या ठिकाणी पण नमूद करतो, ठरलेले कार्यक्रम आहे, परंतु प्रेरणा मिळण्यासाठी, उत्साह वाढण्यासाठी या पुरस्काराचा स्वीकार केलेला आहे, करत जाईन या ठिकाणी मत व्यक्त करते. खरं तर comrade विजय गाभणे यांनी सांगितलेलं आहे, आज मी तुमच्या पुढे बोलत असेल तरीही पुरोगामी डाव्या विचाराचं कुटुंब असल्यामुळं भाषण आपण या म्हणजे आम्हाला पुरस्कार मिळतो म्हणजे नेमकं घडलं कसं, आम्ही कसे घडलो हे तुम्हाला ऐकायची उत्सुकता असेल. एका खूप छोट्याशा गावामध्ये माझा जन्म झाला, किनवट सारख्या, आणि तिथून मग घरामध्ये थोडा डाव्या विचारसरणीचं घर असल्यामुळं मुलगा मुलगी हा भेद कधी झाला नाही. आणि मी दहावी नंतरच म्हणजे तेरा चौदा वर्षाची होती, नीट चालता येत नाही, आमच्या comrade कडे आली, विजय गाभणेकडे.
आणि इथपर्यंतच्या प्रवासाचे जर कोणी साक्षी असतील, comrade विजय गाबणे आहेत, त्यांच्यामुळं आहे हे सगळं. आणि त्याच्यानंतर मग सोबत comrade लताताई असतील, comrade गंगाधर गायकवाड असतील. आता तर नाव पडले की comrade उज्ज्वला असतील तर गंगाधर गायकवाड किंवा लताताई का नाहीत, comrade लताताई असतील तर उज्ज्वला किंवा गंगाधर गायकवाड का नाहीत. म्हणजे सगळ्यांना सवय पडली की ग्राउंडला जर लढणारे कोणते लोक असतील तर हे लाल बावटा खांद्यावर घेऊन लढणारे हे comrade लोक आहेत. आता comrade चा अर्थ आपल्याला सगळ्यांना माहित आहे. त्यामुळे आपण सगळ्या पुरोगामी विचारसरणीच्या लोकांनी आज आमचा सन्मान केला, याच्याबद्दल खरं तर मी निशब्द आहे. आपले आभार मानून आपल्याला परक करणार नाही, परंतु तुमची शाबासकीची थाप माझ्या पाठीवर सतत राहिली आश्वासन आज मी आपल्याकडून मागते आणि माझ्या सन्मानाबद्दल मी आपले खूप खूप ऋण व्यक्त करते. यानंतर अशा पुरस्कारानंतर, या सन्मानानंतर मला लढण्यासाठी अधिकचं बळ मिळेल, ताकद मिळेल, जबाबदारी वाढल्याचं भान राहील, एवढंच या ठिकाणी सांगते आणि थांबते. comrade श्याम निलंगेकर सरांचं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करते. त्यांनी एवढा सुंदर कार्यक्रम आयोजित केलेला आहे. Thank you so much.